शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या ह्या वश वाशिष्ठी कृषी प्रदर्शनामध्ये आला, काय सांगाल, कसं वाटतंय काय?
नाही, खूप आनंद वाटतो की आपण आपल्या बैलावरती म्हणजे अखंड महाराष्ट्राचा जो लाडका बकासूर आहे त्याच्यावरती एवढे खूप सर्व प्रेम करतात, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
हा हा आज सगळी गँग आली आज भेटायला, मागच्या वेळेस पण आलं, त्यावेळेस दुसरी वेळ आहे, काय सांगाल इथल्या पब्लिक?
गेल्या वर्षी पण आपल्याला दादांनी इथं साहेबांनी आमंत्रण केलं आणि आपण आलो होतो नाही का, आणि ह्या वर्षी पण त्यांचा फोन आला की या म्हणून की आपण एवढं एवढं मोठं नियोजन केलं, आपल्याला पहिल्या दिवशी बकासूर पाहिजे आणि बैलाची थोडीशी तब्येत हे तरी पण आपण त्यांच्या शब्दाला मान देऊन इथपर्यंत आलो.
हा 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 काय सांगाल, किती किलोमीटरचा प्रवास लागला काय मोहिल आपल्याला?
तीनशे किलोमीटर आपल्याला घरापासून लागला, आपण मुळशीतून आलो.
बघा गेलो तीनशे, म्हणजे आता संध्याकाळी जायला किती वाजता तरी दोन तीन वाजणार.
हा, येताना तीनशे, आता जाताना तीनशे.
बैलगाडी पिढीत पण बसत नाही आपल्या ना मोहिल दादा.
नाही बसत, कारण का बैल थोडासा आजारी आहे, आता दवाखान्यात नेऊन आणलाय.
हा
आपण बाकास
पण या प्रेमाबद्दल काय सांगाल इथल्या माणसांच्या?
बकासूर बद्दल आपण सांगण्यापेक्षा बकासूरचे जे फॅन आहे, चाहते, तेच त्याचे उत्तर देतात, त्यामुळे आपल्याला सांगायची गरज लागत नाही.
हा हा मग बघितलं मी चाहत्यांना विचारलं मोहिल दादा आज आम्ही पण प्रेमासाठी आलो बरं काय ना मोहिल इतक्या लांब, काय सांगाल त्याच्याबद्दल सगळ्यांबद्दल?
हो, नाही काय, बैलच अखंड महाराष्ट्राचा आहे. आपण एवढी जनता आपल्यावरती, आपल्या देवावरती, आपल्या देवाचे भक्त प्रेम करतात, कारण का त्यांचा देव असल्यासारखे ते त्याच्यावर प्रेम करतात, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
हा म्हणजे देव आला मग तिथं नगरीच म्हणजे खुशच झाले ना कोकणकर सगळे.
देव देव आला म्हणजे देवाचे भक्त त्याला भेटायला आले.
पण आज वर बांधाय सगळ्यांना फोटो बिटो सगळ्यांना काढून दिलं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, आता देव आला, त्याचे भक्त त्याच्या आतुरता होती, कधी येतो कधी येतो, त्यामुळे त्यांना सर्वांना फोटो काढून दिले.
सौरभदादांबद्दल काय बोलला? सौरभदादा आले होते ना आपल्याकडे तेव्हा सुरुवातीला,
नाही, आपण गेल्या वर्षी बी त्यांनीच नियोजन केलं, त्या वर्षी बी त्यांनी नियोजन केलं, आनंद वाटला आपल्याला.
होय का? हा ओके. मामा काय सांगाल?
हे कोकणात आले की वेगळाच बैलाच एक क्रेज आहे, ज्या जेणेकरून आता इथल्या लोकांना तिकडं शर्यती शर्यती बघता येत नाही समोर.
हा हा
इथं आले की मग सगळे तेवढे जवळचे असतील बकासूर प्रेमी, जे खरंच त्याला देव समजतात ते खास करून इथे येतात.
हा हा
एवढं जे प्रेम बघून आहे ना आनंद वाटतो.
काय सांगाल मामा, मागच्या वर्षी पण आला होता, एवढंच प्रेम सगळं, काय सांगाल त्याच्याबद्दल मामा?
हो नाही, मागच्या वर्षी पण
हा
हे मागच्या वर्षी पण असं असंच प्रेम होतं आणि त्याच्यावरच प्रेम काय कमी होणार नाहीये, कारण त्यांनी ते- त्यांनी कमवलंय तेवढं, त्याच्यामुळे आनंद वाटतो या सगळ्या गोष्टी बघून.
हा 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 सगळे प्रेम कोकणवासियांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल? दुसऱ्यांदा बैल आलाय कोकणात आहे ना?
हो नाही, प्रत्येक आहे म्हणतात ना कोक कोकणातली माणसं लय प्रेमळ असतात, ते खरंय.
हा आज किती दिवस झाला आधी नियोजन चालू होतं का फोन आले आपलं झालं सगळं
ते भाऊंचं आणि आमचं मोहिलचं बोलणं चालू होतं एक हा पंधरा वीस दिवसापूर्वी चालू होतं नियोजन.
सर्व बोलतो का? हा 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 की आज यायचं इथं आहे ना?
नाही दरवर्षी त्यांचा फोन आले की आपण येतो इकडं.
आता मागच्या वेळेस तुम्ही म्हणला की खालनं येताना घाटात सगळं पब्लिक यावेळेस कुठनं थांबलं होतं मामा?
आम्ही इकडून आलो आपल्या प- याच्यातून पौड ताम्हिणी घाटातून.
हा
पौड ताम्हिणी घाटातून आलोय.
ओके ओके मग गर्दी लागली?
नाही, कुणालाच माहिती नव्हतं कोणत्या मार्गे येणार आहे.
डायरेक्ट आला का?
काही लोक तिकडे पण थांबले असतील.
पण आता जाताना लागेल की.
हो, जाताना लागेल आता.
हा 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 सर्व दादा, सर्व दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल, कसं कसं काय?
अ, मागच्या वर्षी पण आपण बकासूर आणला होता.
हा.
या वर्षी पण अ, पहिल्याच दिवशी म्हणजे ओपनिंगच्या दिवशी अ, अखंड अखंड महाराष्ट्राचा नंदी म्हणजे देव तो आपल्याला पहिल्या दिवशी पाहिजे होता.
हा हा
मी फक्त मोहिलदादांना एकच एकच फोन केला की असं असं नियोजन आहे तर तुम्हाला यायला लागते.
हा हा हा
तर ते म्हणले ठीक आहे मी येतो, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एवढा तीनशे साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून बैलाला घेऊन आले ते.
हा बघ, एका शब्दासाठी फक्त चिपळूणकरांना आपला देव बघायला भेटावं म्हणून आहे ना, काय सांगा त्याच्याबद्दल?
नाही, अ, कसं आहे, अ, बैल एवढा लांब असतो, लोकांना खूप बघ- बघण्याची इच्छा असते.
हा हा
गेल्या वर्षी पण त्यांनी आपल्या एका शब्दावरती ते बैल घेऊन आले. ह्यावेळी अ, आपल्या प्रदर्शनामध्ये त्यांनी एका शब्दावर बैल घेऊन आले.
यावेळेस नियोजन चांगलं केलंय, काय काय अजून सांगाल, काय काय सांगाल?
आता ह्या वेळेचं नियोजन आता तुम्ही पाहत असाल, गेल्या वर्षी जरा थोडं अजून हे होतं, त्यापेक्षा दहा वा आता हे तिसरं वर्ष आहे आपलं, तर त्या पहिल्या दोन वर्षापेक्षा ह्या वर्षी जरा अजून आपण थोडं जास्त नियोजन केलं.
हा, मग दरवेळेस वाढत वाढतच निघाल. हा बकासूर बद्दल काय सांगाल, देवाबद्दल काय बोलायला शब्द नाही, पण तरी काय बोलायला सर्व दादा?
बकासूरबद्दल मी मागच्या वेळी पण म्हणलो होतो की तो शर्यत क्षेत्रातला देव आहे.
हम्म हा
मोठ्या लक्षानंतर जर कोण असेल चालू सीझनचा बादशाह आणि बकासूर, जेव्हा कधी बैलगाडी क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा बकासूर हा टॉप नंबरला असतो.
हा आज बघितलं प्रदर्शन खूप सुंदर भरले, घोडे बिडे बरंच काय काय. आपल्याला काय आव्हान करायला अजून माणसांना आपल्या इकडच्या?
अ, मी प- प्रत्येक चिपळूणवासियांना किंवा रत्नागिरीवासियांना सांगेन की या प्रदर्शनाचा तुम्ही प्रदर्शनामध्ये या, त्याचा आनंद घ्या आणि त्याच्यामधून तुम्हाला त्याचा लाभ पण घ्या.
हा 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 त्यामुळे बऱ्यापैकी जणांनी या भेटा आहे की नाही. बकासूर दादा कसं कसं नियोजन इथनं पुढे रोज एक नंदी आहे ना आपल्याकडे, कसं कसं सौरभ कसं नियोजन केलं तुम्ही थोडक्यात सांगा सगळं.
शंभर टक्के. हा दररोज एक नंदी असतो.
बकासूरचं आपलं नियोजन कसं तुम्ही काय केलं?
बकासूरचं मी मोहिल शेटना फोन केला होता मागच्या वर्षी आपण अ, जेव्हा आणलं होतं तेव्हा माझ्याकडे मोहिल शेटचा नंबर होता.
हा
मी त्यांना फक्त फोन केला की असं असं पाच जानेवारी ते नऊ जानेवारी आपलं प्रदर्शन आहे, तर मला फक्त ते म्हटले मी फक्त तारीख बघतो आणि तुम्हाला सांगतो. तर दोन दिवसांनी मी जेव्हा फोन केला तेव्हा ते म्हटले, मी त्यांना म्हटलं की पाच जानेवारीलाच पाहिजे, पहिल्या दिवशीच पाहिजे.
हा
ते म्हणले ठीक आहे तुम्ही म्हणताय तर पहिल्या दिवशी सांगतो.
पण काय सांगाल देवाबद्दल की एवढा चाहता वर्ग आहे त्याचा की प्रमाण नाही. आज बघितलं येताना सर्व तुम्ही होता, तुम्ही स्वतःहून घेऊन आला बैल आता आहे ना, मॅडम होते त्यांच्यावर, काय सांगाल जरा?
मी एकच सांगेन की तीन वर्षामध्ये
हा हा बोला बोला.
तीन वर्षामध्ये त्याच्या जीवावरती त्याने बारा वेळा तो हिंद केसरी झालाय.
हा हा हा
जर नशिबात कड नसती तर तो पंचवीस वेळा सुद्धा हिंद केसरी झाला असता.
हा नशिबाला त्याच्या कड आली आहे की नाही जरा थोडंफार
कड आली, पण नशिबाने कड येऊन सुद्धा तो तीन वर्षामध्ये म्हणजे कोणीच जे केलं नाही ते तीन वर्षामध्ये त्याने स्वतःच्या जीवावर करून दाखवले.
आहे की नाही, म्हणजे ना भूतो ना भविष्य असा बकासूर देव.
ना भूतो न भविष्यात असा पण आहे आणि घरचा पैलवान आहे.
बकासूर शेट काय सांगाल आज बकासूर वाशिष्ठी दूध डेअरी कृषी प्रदर्शन मध्ये आलाय?
आज सालाबादप्रमाणे आदरणीय प्रशांत यादव सर यांच्या माध्यमातून Vashishti dairy milk and milk production यांच्या संकल्पनेतून दोन हजार सव्वीसचं कृषी महोत्सव आज या ठिकाणी भरलेला आहे आणि या महोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे पहिला दिवस मानाचा आणि तो मान या बैलगाडी क्षेत्रातला देवदूत म्हणून ज्याला संबोधलं जातं असा आपला सर्वांचा लाडका बकासूर आज या ठिकाणी पहिल्या दिवसासाठी मानासाठी आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
हा हा हम्म. हा.
आदरणीय सरांनी आणि असंख्य कोकणवासियांनी या ठिकाणी मोहिल शेठ मामा असतील, मोहिल शेठ आहेत आणि बकासूर यांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि ते आज या ठिकाणी उपस्थित झालेत. आणि मला वाटतंय जरा कॅमेऱ्यात हा जनसमुदाय दाखवा संपूर्ण कोकणवासियांचा की बकासूरला बघण्यासाठी किती लोकांची आज या ठिकाणी गर्दी झाली.
हा हा. हम्म.
असंख्य चाहते कोकणातले आज या ठिकाणी बकासूरला पाहण्यासाठी किंवा बकासूरचं दर्शन घेण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
हम्म.
आणि सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी मामा किंवा मोहिल शेठ आलेत.
पुढे कसे काय नियोजन राहतील स्वरूप आपले?
आता पुढे उद्या सात तारखेला संभाजीनगरचा लखन येणार आहे, सात तारखेला गोटचा सर्जा आणि चिक्या येणार आहे, आठला आपला निंबाळकरांचा सर्जा व नऊला बिंजोडचा बादशाह निंब मथुर येणार आहे.
हा. गोट आणि चिके आहे. अभिजित भाई सर. हा. म्हणजे नियोजन चांगलं आहे ना सर्व,
हो हो, सगळं चांगलं नियोजन आहे, सगळं नियोजन आपण केलेलं आहे.
सगळ्यांनी यावं आहे ना.
सगळ्यांनी शंभर टक्के यावं, या सगळ्या नंदींचं तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्यावं, कारण हे शर्यत क्षेत्रातले सगळे देव आहेत, म्हणजे हे परत होणार नाहीत.
हम्म. नाही नाही नाही.
जसं तेंडुलकर एकदाच होतो तसे हे सगळे एकदाच होणार आहेत.
आणि आज सगळं नियोजन सर्व घडवून आणलं, त्याबद्दल काय बोलावं, सगळ्यांना बघायला भेटले नंतर.
नाही, आपण आपल्याला भाग्यवान समजतो की ह्या सर्वांच्या संपर्कामध्ये आपण आलो आणि आपल्या एका शब्दावरती आज एवढ्या तीनशे साठ संभाजीनगरवरून म्हणजे सहाशे किलोमीटरवर आपल्या एका फोनवरती येत आहे, ते त्याचाच आपल्याला आनंद आहे.
होय ना? सांगशील बकासूर बद्दल?
त्याच्याबद्दल काय सांगायचं, शब्दच कमी आहेत. तो हा, माझे कॉलेजमध्ये फेस्ट होते, माझ्या कॉलेजमध्ये फेस्ट होते, पण मी ते फेस्ट सोडून याला यासाठी फक्त याला बघायला आलो, देवाचं दर्शन करायला आलो फक्त.
खास भेटायला आलाय का आज देवाला? कसं वाटलं भेटून आज? फक्त देवाला दर्शन करायला आलाय का? काय सांगशील भैया?
आपला देव आहे बकासूर म्हणून मी हा फॅन आहे.
लय मोठा फॅन आहेस ना?
आणि मग काय आता काय बोलूच नाही शकत.
बकासूर.
देव म्हणजे देवासाठी भेटायला आलेला आहे खास.
हा
आपला बकासूर म्हणजे आपल्या इथे देवच आहे, त्यासाठी आपण काही करू शकतो.
हा
आम्ही देवाला एवढी म्हणतो, आमची एवढीच अजून एक इच्छा आहे, आपला देव बकासूर एकदा कोकणात पळायला पाहिजे.
हा हा.
आमची एवढी मोहिल आमची एवढी इच्छा आहे.
तर काय स्वप्नील शेठ, फॉलोअर आहेत का बकासूरचे? हा हा.
बकासूरचे बकासूरचे सर्वात मोठे चाहते आहेत चिपळूणचे. आज त्यांनी आपल्या डोक्यावरती केसामध्ये बकासूरचं नाव घातलं.
खास खास आजच्यासाठी का?
होय.
काय ओके.